नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. बघा, इथं तुम्हाला ब्रह्मगिरी पर्वत दिसत असेल आणि समोर तुम्हाला हे तळं दिसतंय बघा. तर मी आज त्र्यंबकेश्वरला आलो होतो. तर इथं जे महादेवाचं मंदिर आहे, त्या मंदिराच्याच पाठीमागे हे तळं आहे. तर या तळ्यामध्ये खूप असे सारे मासे आहेत आणि आता सकाळी सकाळी एवढे लोक नव्हते, परंतु सारा दिवस खूप असतात इथं मासे बघण्यासाठी. तर आज ते मासे मी तुम्हाला दाखवण्याचा थोडासा प्रयत्न करतोय. तर चला, आपल्या व्हिडिओला वेळ न घालवता सुरुवात करू आणि बघूया तळ्यातले मासे कसे आहेत ते. तर इथं साईडने लोक जमलेले आहेत मासे बघण्यासाठी.
आता ठेव ताट म्हणून
तर इथं बघू शकता, हे बघा साईडने लोक आहेत आणि खाली मासे आहेत.
थांब ना, अजून टाइम आहे ना, टाइम आहे.
तो मासा नाही. तिथं पण मंदिर झाले. तिथे लोक चालले.
तर हे बघा किती मासे दिसते या तळ्यामध्ये. पाणी कमी आणि मासे जास्त दिसू राहिले. तर सारा दिवस लोक येऊन इथं बसतात आणि त्या माशांना काही पण पाव वगैरे खाली टाकतात खाण्यासाठी. तर बघा, लहान मोठे सगळे मासे याच्यामध्ये आपल्याला दिसत असतील. आणि जेव्हा एखादी वस्तू खाली टाकली जाते त्यावेळेस खूप असे वरती येतात. आता कमी दिसत आहेत, परंतु काही वस्तू टाकली की खूप दिसतात.
सोडलेले असतील ना.
एक वर्षी खूप मासे मेलेले होते आणि ते पूर्ण काढून टाकलेले होते आणि आता पुन्हा सोडलेले आहेत. अजून त्यांची साईज काही जास्त मोठी झालेली नाही, अर्धा किलो 1 किलोच्या आसपास आहेत. बघा, इथं आपल्याला बघायला मिळत आहे, हे जवळजवळ अर्धा किलोचे असतील. तर आपल्याला काही एवढं स्पष्ट दिसत नाही, तर सुद्धा मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनलवरती कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका.